नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्व नमस्कार, सर्व स्वागत करतो. तर चला, आता 2-3 दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, तर बघा, तर हे बघा, करंजा झाड आहे, कसं आहे बघा, निवांत म्हणजे हिरवगार झाड आहे. आणि मी म्हणतो 45 42 42 मायलेज म्हणजे डिग्री म्हणजे ताप आहे आपलं, ऊन आहे बरं का इकडं. तर असल्या म्हणजे टोपीनं सुद्धा पाणी सुटायला लागले, ठीक आहे. आणि असं कामाला बसलं का नाही गाडीत, तुम्हाला सांगतो मी, दोन्ही साईडला धार लागते. तर मला वाटतं 1 वाजता जी बंद केलेलं, आत्तापर्यंत बंदच आहे, झोपलेलो मी. काही ताल्या वगैरे मारायला चालू आहे, तर अशी ताले वगैरे मारायला चालू आहे. तर लय म्हणजे लय ऊन आहे बरं का. आणि आमच्या गावात म्हणजे काल एक माणूस वारला काल उन्हात ना, एक माणूस वारला काल उन्हात ना बरं का. तर बघा ऊन किती आहे, सगळी माणसं घरातनं बाहेर निघून चाललेत यावेळी, एवढा ऊन आहे. आणि मी आता घेऊन आलो आपल्या दादूची गाडी घेऊन आलो आहे, ठीक आहे. दादूची गाडी घेऊन आले, सर्व्हिस वगैरे केले, पहिलवानच्या गाडीला घेऊन आले, सर्व्हिस वगैरे सर्व्हिसिंग वगैरे केले. भाऊ म्हणजे दुपारी सुरेश भाऊ चालवत होता, ते बंद केले, ते आतापर्यंत बंदच केले. झोपून उठले, बसले गाडीवर निवांत. तर <laughs> काय सांगायचं आणि काय सोडायचं, तर नक्की लवकर सांगेन तुम्हाला, कारण का आता हातपाय वगैरे धुवायला जातो. आणि पाणी बघायला चालला हिरीत.
पाणी घेत अरे, काय पाणी नाही रे.
ऊन कसं कसं आहे आपल्याकडं?
रातभर बी चालणार झालंय ना.
आपल्याकडं आपल्याकडं ऊन कसं कसं आहे यावेळी?
अरे.
हाय का नाही? कसं कसं आहे सांगा.
हो ना.
दरवेळीपेक्षा, दर वर्षापेक्षा जास्त आहे का?
नाही, वर्षी लय गरमी आहे. 40 42. कालचं परवाचं ते.
42 डिग्री घ्या हो. आणि आपल्या गावात काल वारला की एक माणूस, माहित नाही का?
हो हो, धनावडे ना तो पण.
धानवडे, हा, हे काय हा वारले काल धानवडे.
गरमी नाही झालं ते.
लय बेकार म्हणजे.
काय परवा दिवशी भेटलेलं गावात.
अहो, गावातनं जाऊन नुसतं आपलं वावरात होता, पाणी प्यायला बसला, तिथं संपला.
टेम्परेचर बेकार नाही उन्हाचं.
टेम्परेचर आहे. तर माणसं सगळी बाहेर म्हणजे असं उन्हात ना आता बाहेर पडायला लागली ती. होईच की मग 5:30 5.
सकाळपासून कोणी जातच नाही बाहेर तर 11 वाजताची घरात येते ती नाही.
नाही तर नाहीच.
3-4च्या पुढेच.
11 कोणच नाही.
हां.
आता बघा, हे खुरपं घेऊन आमच्या मायले आहेत, खुरपं वगैरे घेऊन चाललीत मळ्यात. आत्ता किती वाजले तो टायमिंग?
5 वाजले, 5.
5. तरी ऊन आहे का नाही? तरी ऊन कंटिन्यू आहे. तर चला, पुढल्या वेळेत भेटतो. धन्यवाद, नमस्कार सर्वांना.